नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की हवामान अंदाज म्हणजेच की पावसाचा अंदाज. राज्यातील अनेक भागात मागील 4 दिवसांपासून पावसाची उघडीप आहे. मात्र पुढील 3 दिवस राज्यातील बहुतांश भागात जोर कमीच राहणार आहे. तर मंगळवारपासून विदर्भ पावसाचा जोर हा काहीसा वाढू शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. हवामान विभागाने म्हणजेच की राज्यातील बहुतांश भागात उघडदीप राहील असा अंदाज दिलेला आहे. म्हणजेच की विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. तर विदर्भातील इतर जिल्हे, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाच्या सऱ्या राहणार आहे. उद्या विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्यात तसेच की नंदुरबार, धुळे, नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तर राज्यातील इतर ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा सरा दिलेला आहे.